नमस्कार मी पंकजा गोपीनाथ मुंडे आपल्या सर्वांना नम्र विनंती करते माजलगाव मतदारसंघातील मतदारांना मी गेले अनेक दिवस याच्यामध्ये क्लॅरिटी द्यायचा प्रयत्न करते पण ती क्लॅरिटी होत नाहीये आणि म्हणून मला हा व्हिडिओ करावा लागला अनेक लोक उभे आहेत निवडणुकीला पण काही लोक सांगत आहेत की माझा आशीर्वाद आहे आणि मी त्यांना निवडणूक लढण्याची परवानगी दिली आहे मी त्याच्या पाठीमागे आहे महायुतीचा प्रचार करतीये मी स्टार प्रचारक आहे राज्यभर देशभर मी भाजपचं काम आहे आज महायुतीचं काम करतेय आणि माजलगाव मतदारसंघामध्ये बाबरी मुंडे यांनी नुसतं उभं राहणं हा लोकशाही त्यांचा अधिकार आहे पण मी त्याच्या मागे आहे असं समजणं किंवा अशा प्रकारचा प्रचार करणं हे चुकीचं आहे मी त्यांच्या पाठीमागे नेहमी होते त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या संध्या दिल्यानं वेगळ्या वेगळ्या वेग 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 निर्णयामध्ये त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली पण जेव्हा मोठं लार्ज असं डायस असतं तेव्हा आपल्याला निर्णय घेताना विचार करावा लागतो त्यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा फायदा होतोय त्यांच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या उमेदवाराचं नुकसान होत आहे त्यांच्या उमेदवारीमुळे बाबरी मुंडेच्या उमेदवारीमुळे आपल्या उमेदवाराचं नुकसान होत आहे आणि त्यामुळे मला असा स्पष्ट व्हिडिओ करायची आवश्यकता भासलेली आहे मी त्यांच्या उमेदवारीच्या पाठीमागे नाही मी कधीही त्यांना उमेदवारी भरा म्हणली नाही मी असं करत नाही मला ओळखणाऱ्यांना ना सगळ्यांना माहिती आहे तुम्ही विश्वास ठेवा आणि त्यांच्यामुळे आपल्या उमेदवाराला नुकसान होणार नाही याची काळजी घ्या